नमो बुद्धाय. आज आपण जाणार आहोत एक अशा उपदेशाकडे ज्यामध्ये बुद्धांनी सांगितलेलं आहे की आपण स्वतःसाठी एक सुरक्षित द्वीप तयार करावा. आपल्या प्रयत्नांनी स्वतःसाठी एक सुरक्षित द्वीप तयार करा. ही संकल्पना बुद्धांनी एका सुंदर गाथेतून मांडलेली आहे, जी आपल्याला मन, शरीर आणि जीवनाला समजून घेण्याचा एक नकाशा आहे. गाथा क्रमांक पंचवीस अशा प्रकारे आहे. उठा नेनप्पमादेन संयमेन दमेन च दीपं करियाथ मेधावी यंग ओघो नाभिकीरती. ह्या गाथेचा अर्थ अशा प्रकारे आहे, जो बुद्धिमान आहे तो आपल्या प्रयत्न, सतर्कता, शिस्त आणि संयम याच्या जोरावर असा एक आत्मद्वीप तयार करतो की जो कोणत्याही पुरामुळे वाहून जात नाही. जो व्यक्ती बुद्धिमान आहे तो आपल्या प्रयत्नांनी, आपल्या सतर्कतांनी आणि आपल्या शिस्तपणामुळे, आपल्या संयमामुळे, स्वतःच्या संयमाच्या जोरावर तो एक असा आत्मद्वीप तयार करतो की कोणताही कितीही मोठा पूर जरी आला तरी सुद्धा तो वाहून जाणार नाही. इथे बुद्ध आपल्याला सांगतात की जीवन म्हणजे एक महासागर आहे. ह्यामध्ये दुःख, मोह, लोभ, राग, द्वेष, चिंता, द्वंद्व या लाटांमध्ये बुडणारे खूप लोक आहेत. पण जो व्यक्ती प्रयत्नशील, सतर्क, संयमी आणि धैर्यशील आहे तो आपला विकास स्वतः करू शकतो. भगवान बुद्धांनी आपल्याला सांगितलेलं आहे, अत्तद्वीप भव, स्वतःच्या द्वीप तुम्ही स्वतः बना, स्वतः शोधा. तर जोही व्यक्ती प्रयत्नशील असतो, सतर्क असतो, जागरूक असतो, संयमी आणि धैर्यशील असतो, तो आपला विकास स्वतः करू शकतो. हा द्वीप म्हणजे काय? हा द्वीप म्हणजे शील, संयम, प्रज्ञा, ध्यान आणि संयम ह्याचा द्वीप आपल्याला तयार करायचा आहे, विकसित करायचा आहे. द्वीप म्हणजे काय? तर द्वीप म्हणजे एक सुरक्षित स्थान. तुमच्या मनाचा द्वीप जो नकारात्मक विचारांनी बुडत नाही. मनामध्ये कितीही नकारात्मक विचार आले तरी तो बुडत नाही. आपण काय करायचं आहे, त्यासाठी सकारात्मक आपले विचार ठेवायचा आहे. तुमच्या वाणीचा द्वीप जो राग, कटुता, अपशब्दांपासून मुक्त आहे. कितीही राग आला, कुणी आपल्याला अपशब्द बोलला, कटू वचन बोलला तरी सुद्धा आपल्याला आपले वाणी चांगली ठेवायची आहे, आपली वाणी खराब करायची नाही आहे. त्याच्यामध्ये आपल्याला स्ट्रॉंग बनवायचं आहे स्वतःला आणि आपल्या वाणीवर संयम ठेवायचं आहे.
तुमच्या शरीराचा द्वीप जो दुराचारण, आलस्य, आसक्तीपासून दूर ठेवतो. आपल्या शरीराचा द्वीप आपल्याला तयार करायचा आहे की कोणताही दूर आचरण, वाईट आचरणापासून, आळसपणापासून आणि आसक्तीपासून आपल्याला स्वतःच्या शरीराला दूर ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपण आपल्या शरीराचा द्वीप तयार करू शकतो. असा द्वीप तुम्ही स्वतःच्या शुद्ध विचारांनी तयार करता. हा द्वीप फक्त आपल्या शुद्ध विचारांनीच आपण तयार करू शकतो. जीवनात संकट येतातच, सगळ्यांच्याच जीवनामध्ये संकट येतातच, पण जर तुमचं मन मजबूत असेल तर कोणताही वादळ तुम्हाला हलवू शकत नाही. सण, मोह, लोभ, राग हे म्हणजेच पुराचे रूप आहेत. सगळ्यांच्या जीवनामध्ये पूर येतात, तर पूर म्हणजे काय, पुराचे रूप कोणते? राग, द्वेष, मोह, लोभ हे सगळे पुराचे रूप आहेत. पण जेव्हा आपण तपश्चर्या, साधना, संयम आणि जागरूकता वापरतो तेव्हा आपण अशा संकटांना सामोरे जाऊ शकतो. बुद्ध सांगतात की स्वतःच स्वतःचा दीप बना, कोणी दुसरा नाही करणारा. आपणच आपला स्वतःचा दीप बनू शकतो, कुणीही दुसरा आपला द्वीप तयार करू शकत नाही. तर हे आपल्यावरच डिपेंड आहे. त्यासाठी आपल्याला आपल्या मनाचा द्वीप, वाणीचा द्वीप आणि शरीराचा द्वीप बनवावा लागेल, तयार करावा लागेल आणि तसं आपल्याला आचरण करावा लागणार. तर आपण काय करतो, लोक काय करतात ह्याच्याकडे जास्ती लक्ष देतो. बाह्य जगाकडे न बघता आपल्याला अंतर्मुख व्हायचं आहे. लोक म्हणतात अमुक व्यक्ती, अमुक एक व्यक्ती मला बदलून टाकेल. एक व्यक्ती असा आहे की जो मला संपूर्णपणे बदलून टाकेल किंवा मला, मला कोणी तारून टाकणार. पण बुद्ध आपल्याला काय सांगतात, तुमचं तारणं हे तुमच्याच हातात आहे, तुमचं बदलणं फक्त आणि फक्त तुमच्याच हातात आहे. स्वावलंबन, आत्मविश्वास, अभ्यास आणि धम्म हेच आपले खरे सहाय्यक आहेत. बाह्य आधार तात्पुरते असतात, बाहेरचे जे आधार असतात ते सगळे तात्पुरते असतात, पण आत्मनिर्भरता जी असते ते आपल्याला दीर्घकाळापर्यंत सुख देते. म्हणून आपण काय करायला पाहिजे, दुसऱ्यांवर अवलंबून न राहता आत्मनिर्भर असायला पाहिजे. सुरक्षित द्वीपाचे तीन स्तंभ भगवान बुद्धांनी आपल्याला सांगितलेले आहेत. ध्यान, शील आणि प्रज्ञा हे तीन स्तंभ आहेत जे आपल्याला सुरक्षित ठेवू शकतात. शील म्हणजे सदाचार आणि पवित्र जीवनशैली. ध्यान म्हणजे मनाची एकाग्रता आणि समज. प्रज्ञा म्हणजे जीवनाचा सम्यक ज्ञान.
हे तिघे म्हणजे सुरक्षित द्वीपाचे खांब आहेत. सुरक्षित द्वीपाचे तीन खांब कोणकोणते? शील, ध्यान आणि प्रज्ञा. ह्यामुळे कोणतीही नकारात्मकता लाट तुम्हाला वाहून नेणार नाही. हे तीन जर तुमच्यामध्ये असतील तर कितीही मोठी नकारात्मक लाट जरी आली तरी सुद्धा ती तुम्हाला वाहून घेऊन जाणार नाही. दिवसातून काही वेळ आपल्याला स्वतःसाठी ठेवायचा आहे, ध्यान करायचं आहे, विचार करायचा आहे आणि स्वतःमध्ये सुधारणा करायची आहे. जी व्यक्ती रोज स्वतःशी प्रामाणिक राहते ती हळूहळू एक दिव्य द्वीप तयार करते. अशा व्यक्तीला समाजापासून, कुठल्याही संकटापासून आणि दुःखापासून काहीही त्रास होत नाही. म्हणून दररोज आपल्याला काय करायचं आहे, स्वतःशीच प्रामाणिकपणे राहायचं आहे आणि हळूहळू आपल्याला आपलं स्वतःचं एक द्वीप, दिव्य द्वीप तयार करायचं आहे. बुद्ध म्हणतात, तुम्ही स्वतःचा दिवा व्हा, स्वतःचा द्वीप व्हा. आत्मज्ञान, संयम आणि समजूतदारपणानंच तुमच्या आयुष्य जगलं तर दुःखाला तुम्ही पार करू शकता. आपल्या प्रयत्नाने जो निर्माण केलं जातं तेच खरं असतं. आपण आपलं प्रयत्न करून जेही निर्माण करतो तेच फक्त खरं असतं. आता आपण एक अशा व्यक्तीची गोष्ट ऐकायला जात आहोत जी व्यक्ती सजगतेने बुद्धांच्या जीवनातील अखेरच्या क्षणाशी जोडलेली होती. ही कथा आहे चुंदपाठिक स्थविराची, ज्याने स्वतः भगवान बुद्धांच्या शेवटचे भोजन अर्पण केले. भगवान बुद्धांना शेवटचे भोजन चुंदपाठिक स्थविरांनी अर्पण केले. पण या भोजनामुळे बुद्धांना काय झालं? तो दोषी होता की पुण्यवान होता? या कथेमध्ये दडलेलं आहे शुद्ध भक्तीचं, समर्पणाचं आणि अंतिम सत्याचं दर्शन. ही गोष्ट आपल्यासाठी खूप महत्वाची आहे. तर चला मग सुरू करूया ही गूढ पण प्रेरणादायी आणि ऐतिहासिक सत्य कथा. चुंदपाठिक कोण होता? चुंदपाठिक हा पावसिक जातीत जन्मलेला एक लोहार होता. पावसिक जात होती, त्याच्यामध्ये जन्मलेला एक लोहार होता. त्याच्या अंगात बुद्धिवंतपणा नव्हता, पण श्रद्धा आणि भक्ती प्रचंड होती. तो लोहार म्हणून काम करत असे आणि उपासक म्हणून भगवान बुद्धांचा भक्त होता.
तो बुद्धाला नेहमी भोजन व दान देत असे. आपल्या जीवनामध्ये तो बुद्धांना नेहमी भोजन आणि दान द्यायचा. पण त्याचं एक स्वप्न होतं की भगवंतांना मी स्वतः भोजन अर्पण करावं. ते स्वप्न त्याच्या जीवनात कधी साकार होईल हे त्यालाही माहिती नव्हतं. भगवान बुद्ध त्यावेळी पावानगरात होते. ते त्यांच्या शेवटचा प्रवास करत होते. त्यांना आधीच जाणवत होतं की आता त्यांच्या आयुष्याचा अंत जवळ आलाय. त्यांनी आपल्या शिष्यांना सांगितलं, कुशीनाराला चला. ते रस्त्यात अनेकांना उपदेश देत गेले. रस्त्यांनी जाताना ते अनेकांना उपदेश देत गेले. कोणाला त्यांनी शील शिकवलं, कोणाला करुणा शिकवली, तर कोणाला आत्मनिरीक्षण करायला शिकवलं. पण त्यांच्या पावलांवर पाऊल ठेवणाऱ्या या दैवी मार्गात एक छोटासा गाव लागला, पावा, आणि तिथे होता चुंद पाठिक. चुंद पाठिकाने जेव्हा ऐकलं की बुद्ध पावा येथे आलेले आहेत, तर तो धावत आला आणि बुद्धांना वंदन करत तो म्हणाला, भगवंत, कृपया माझ्या घरी येऊन भिक्षा स्वीकारा, माझं भाग्य उजळेल. बुद्धांनी स्वीकार केलं. त्या दिवशी त्याने प्रेमाने आणि भक्तीने सुकरमदव नावाचं विशेष भोजन तयार केलं. काही जण म्हणतात ते डुकराचं मांस होतं, तर काही जण म्हणतात ते डुकराने उकरलेली एक औषधी मूळ होती. पण मुद्दा फक्त पदार्थाचा नव्हे, तर त्या भक्तीचा होता. बुद्धांनी जेवण केलं, पण त्यानंतर त्यांना शरीरात वेदना होऊ लागल्या. त्यांचे शिष्य आनंद फार चिंतेत पडले. ते म्हणाले, भगवंत, तुम्हाला वेदना का होत आहेत? बुद्धांनी शांतपणे उत्तर दिलं, हे आनंद, जेवणात काही दोष असावा, पण चुंदाचा हेतू जो आहे तो पवित्र होता. त्याने हे भोजन भक्तिभावाने दिलेलं आहे, त्यामुळे त्याचं महाफळ त्याला मिळेल. भगवंत म्हणाले, माझं शेवटचं भोजन ज्याने दिलं त्याचं पुण्य कोटी उपासकांपेक्षा अधिक आहे. या दानाने त्याने बुद्ध शरीराची अंतिम सेवा केलेली आहे. जो दान त्याने आता दिलेला आहे त्याने बुद्ध शरीराची अंतिम सेवा केलेली आहे. यानंतर बुद्ध कुशीनाराकडे निघाले. त्यांनी वाटेत अनेक उपदेश दिले. शेवटी कुशीनारा नगरीतील शालवनात दोन वृक्षांमध्ये त्यांनी आपलं अंतिम विश्रांती स्थान घेतलं. शेवटच्या क्षणाला त्यांनी आनंदाला सांगितलं, या जगात सर्व वस्तू अनित्य आहेत. तुम्ही शरण घेता ते धम्माला, कारण धम्मच शाश्वत आहे. अत्त दीपो भव, स्वतःचा प्रकाश स्वतः बना.
हीच होती बुद्धांची अंतिम शिकवण. पुढे आनंदाने चुंदाला सर्व सांगितलं. तो खूप दुखी झाला. चुंद खूप दुखी झाला, रडू लागला. त्याला वाटलं मीच दोषी आहे. पण आनंद चुंदला म्हणाला, नाही चुंदा, भगवान बुद्धांनी स्वतः सांगितलेलं आहे तुझं दान पवित्र होतं आणि हे तुझं दान महादान ठरलं आहे. चुंदपाठिक तेव्हा बुद्धांच्या शिकवणीचा प्रसार करू लागला, प्रचार करू लागला. त्याने आपली उर्वरित सगळी जीवनशैली ही सेवा, दान आणि धम्माच्या प्रसारात घालवली. या कथेतून आपल्याला काय शिकायला मिळतं? भक्ती कोणतीही जात, शिक्षण किंवा बुद्धिमत्तेवर अवलंबून नसते. जेव्हा हेतू पवित्र असतो तेव्हा त्याचे फळही महान असते. दोष दृष्टिकोनात असतो, कर्मात नव्हे. दोष आपल्या दृष्टिकोनात असू शकते, परंतु कर्मात नाही. धम्माचा प्रचार हा बुद्धांच्या जाण्यानंतरही चालू राहिला, कारण चुंदासारखे भक्त होते. आता सुद्धा आपल्याला बुद्धांचा प्रचार, ह्या धम्माचा प्रसार आपल्याला प्रचार प्रसार सुरूच ठेवायचा आहे. चुंदपाठिक स्थविराची गोष्ट ही केवळ एक भोजनाचं वर्णन नाही, तर ते एका सामान्य माणसाच्या असामान्य पुण्याची साक्ष आहे. आज आपणही जर निव्वळ भक्तिभावाने, समर्पणाने आणि सद्भावनेने कार्य केलं तर त्याचे फळ निश्चितच महान असेल. भगवान बुद्ध गेले, पण त्यांच्या धम्म त्यांच्या भक्तांच्या कृतीतून जिवंत राहिला. साधू साधू साधू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, त्याचबरोबर शेअर आणि कमेंट करून तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमो बुद्धाय.